तुकाराम महाराज नेहमी पंढरपूरची वारी करत असत. एके वर्षी हिवतापामुळे ते आजारी पडले. एक पाऊलही टाकण्याची शक्ती त्यांच्या अंगात उरली नाही. तेव्हा पंढरीची वारी अंतरली म्हणून त्यांच्या मनास रुखरुख लागली. त्यांनी पांडुरंगांना उद्देशून वीस अभंगांचे एक पत्र लिहिले आणि ते पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांकडे दिले. कारुण्याने भरलेल्या त्या पत्रामध्ये त्यांनी पांडुरंगाची जी आळवणी केली आहे त्यातून त्यांच्या विरहव्यथेचे यथार्थ दर्शन होते. त्या पत्रातून त्यांचे भगवत प्रेम, विठ्ठल भेटीची आर्तता, काकुळती व तळमळ पाहून कोणताही भाविकाचे डोळे अश्रूंनी भरून येतील. असो, ते पत्र घेऊन वारकरी पंढरपूरला आले. त्यांनी चंद्रभागेत स्नान केले, पुंडलिकाची भेट घेतली आणि क्षेत्र प्रदक्षिणा करून ते पांडुरंगाच्या दर्शनास निघाले. महाद्वारातून गरुड पारापाशी आल्यावर त्यांनी ते पत्र भगवंतांना गाऊन दाखवले. ते ऐकून ते गहिवरले. तुकारामांना बरे नाही म्हणून ते अस्वस्थ झाले. आणि सद्गदित होऊन रुक्मिणींना म्हणाले, सर्व वारकरी येथे आले आहेत, पण त्यात माझे तुकाराम नाहीत. ते देहूमध्ये माझ्या वियोगाने तळमळत आहेत. मग मला कसे चैन पडणार? मला त्यांच्याकडे जावेसे वाटते, परंतु येथे हजारो भक्त आले असताना त्यांना सोडून मी कसा जाऊ? त्यावर त्या म्हणाल्या, नाथ, त्यात चिंता करण्यासारखं काय आहे? तुम्ही तुकारामांसाठी एक पत्र लिहून गरुडांना त्यांच्याकडे पाठवा. ते त्यांना पाठीवर बसवून घेऊन येतील. ते ऐकून त्यांचा संतोष वाटला. त्यांनी त्यांना उद्देशून एक पत्र लिहिले. त्यात पुढीलप्रमाणे मजकूर होता. वैकुंठ आणि कैलास असेपर्यंत तुकाराम चिरंजीव राहोत. त्यांच्या हृदय मंदिरी माझे अखंड स्मरण राहो. तुमची व्यथा ऐकून अतिशय वाईट वाटले. वारकऱ्यांनी तुमचा निरोप सांगितल्यापासून मीही अत्यंत कासावीस झालो आहे. तुम्हाला भेटावे असे खूप वाटते, पण येथे बरीच मोठी यात्रा भरली आहे. ती सोडून मी कसा येऊ? म्हणून तुम्हाला आणण्यासाठी गरुडांना पाठवत आहे. तरी कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगता त्यांच्या पाठीवर बसून त्वरित निघून या. पांडुरंगांनी ते पत्र गरुडाकडे दिले आणि सर्व गोष्टी नीट समजावून त्यांना देहूच पाठवले. पांडुरंगाच्या आज्ञेने निघालेले गरुड वायुवेगाने तुकारामांच्या घरी गेले. तेथे पंढरीच्या वियोगामुळे ते अहर्निश तळमळत होते. गरुडांना पाहून त्यांना अत्यानंद झाला.
त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि मोठ्या प्रेमाने श्रीहरींचे क्षेमकुशल विचारले. तेव्हा ते म्हणाले, महाराज, माझे स्वामीही तुमच्यासाठी व्याकुळ होऊन तळमळत आहेत, म्हणून त्यांनी तुमच्यासाठी हे पत्र देऊन तुम्हाला नेण्यासाठी मला इथे पाठवले आहे. त्यांनी ते पत्र तुकारामांना वाचून दाखवले. ते ऐकून त्यांचेही अंतःकरण भरून आले आणि डोळ्यात अश्रू तरळले. त्या पत्राला त्यांनी वारंवार वंदन केले. मग गरुडांना उद्देशून म्हणाले, तुम्ही आमच्या स्वामींचे वाहन आहात आणि आम्हा सेवकांना त्यांच्या इतकेच पूज्य आहात, म्हणून मी तुमच्या पाठीवर बसून येऊ शकत नाही. पायातील वाहन पायातच बरी. आता तुम्हालाच एक विनंती करतो, माझी अवस्था तुम्ही पांडुरंगांना सांगा आणि त्यांनाच येथे घेऊन या. ते ऐकून त्यांचा नाईलाज झाला. पंढरपुरास परतून त्यांनी पांडुरंगांना तो निरोप सांगितला. तेव्हा त्यांना मोठे नवल वाटले. रुक्मिणींशी चर्चा करून त्यांनी गोपाळकाला झाल्यानंतर त्यांच्या भेटीत जायचे ठरवले. तेवढ्यात शेख महम्मद, गणेशनाथ, बोधला, निंबराज, संतोष पवार आदी भक्तजन देवदर्शनास आले. त्यामधील निंबराज लोटांगण घालत आल्यामुळे खूप दमले होते. त्यांना पाहून पांडुरंग रुक्मिणींना म्हणाले, यांना काहीतरी वरदान द्यावे असे माझ्या मनात आहे. त्या निंबराजांची कथा अशी आहे. महाराष्ट्रात देवपैठण येथे निंबराज नावाचे एक कुटुंबवत्सल गृहस्थ राहत असत. त्यांच्याकडे कुलकर्णीपणाचे वतन होते. ते साधू संतांची आणि वैष्णवांची मनोभावे सेवा करत असत. पुढे त्यांना संसाराबद्दल विरक्ती निर्माण झाली आणि ते तीर्थयात्रेस निघून गेले. सप्तपुऱ्या, बारा ज्योतिर्लिंगे आदींचे दर्शन घेऊन ते स्वगृही परतले आणि अहर्निश नामस्मरण करू लागले. कालांतराने त्यांना हरिकीर्तन करावे असे वाटू लागले. तेव्हा त्यांचा मनोभाव जाणून पांडुरंगांनी गणपतींना, तुम्ही निंबराजांना माझ्या कीर्तनाची स्फूर्ती होऊन असा वर द्या असे सांगितले. त्याप्रमाणे गणपती विप्ररूपाने त्यांच्या स्वप्नात गेले व त्यांच्या हाती प्रसाद म्हणून एक विडा दिला. तो त्यांनी तत्काळ भक्षण केला. तेव्हा गणपती त्यांना म्हणाले, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला अभ्यासाशिवाय श्रीहरींचे गुणवर्णन करता येईल आणि तुमच्या कीर्तनात रंगदेवता अखंड नांदेल. त्या स्वप्नाने त्यांना जाग आली. तेव्हा त्यांच्या मुखात तो विडा होता, हातालाही विड्याचा डाग होता. त्यांनी आपला हात पाण्याने धुण्याचा प्रयत्न केला, पण तो डाग जाईना. तेव्हापासून हा भगवंतांनी आपल्यावर केलेला अनुग्रहच आहे या धारणेने ते उत्स्फूर्तपणे कीर्तन करू लागले. त्यांचे प्रासादिक कीर्तन लोक तल्लीन होऊन ऐकत असत. पंढरीच्या वारीला जाताना भगवंतांना दंडवत नमस्कार घालत जायचे असा त्यांचा नेम होता. असे हे निंबराज पांडुरंगांना भेटायला आले असता प्रभूंनी रुक्मिणींना यांना काही वरदान द्यावे असे वाटते याप्रमाणे मनोगत व्यक्त केले. तेव्हा त्यांनाही मोठे नवल वाटले. त्यांनी मालिणीचे रूप धारण केले आणि गाजरांची पाटी घेऊन मंदिराबाहेर बसल्या. देवदर्शन करून निंबराज बाहेर येताच त्या म्हणाल्या, महाराज, माझे तान्हे बाळ घरी रडत आहे. मी त्याला पटकन घेऊन येते. तोपर्यंत तुम्ही ही पाटी सांभाळ सांभाळली तर बरे होईल. इकडे बरेच लोक फिरत असल्यामुळे कुणी गाजरे उचलून नेली तर माझे नुकसान होईल. तेव्हा तिची अडचण लक्षात घेऊन त्यांनी तिला जाऊ दिले आणि तिची पाटी सांभाळत बसले. पण प्रहर लोटला तरी ती आलीच नाही. म्हणून त्यांनी सहजच पाटीवरील वस्त्र बाजूला करून पाहिले तर आत गाजरांऐवजी सोन्याच्या पाकळ्या दिसल्या. ते पाहून ते चरकले व धावतच देवळात गेले. तेथे पांडुरंगांना वंदन करून म्हणाले, देवा, मी तुमच्या कृपेचा अभिलाषी आहे. संपत्ती देऊन मला व्यर्थ कशाला गुंतवता? मग रुक्मिणींना वंदन करून ते बिराडी परतले. इकडे रुक्मिणी पांडुरंगांना म्हणाल्या, स्वामी, मी तुमच्या आज्ञेप्रमाणे निंबराजांना सुवर्ण दिले, पण त्यांनी ते घेतलेच नाही. तेव्हा ते हसून म्हणाले, माझे भक्त असेच आहेत. त्यांना माझ्या भजनातच संतोष वाटतो. लोभ, ममता, आसक्ती या गोष्टी त्यांना बांधू शकत नाहीत. दुसऱ्या दिवशी निंबराज संत मंडळींसह स्नानासाठी चंद्रभागेवर जात होते. तेथे वाळवंटात पांडुरंगांनी विप्ररूपाने त्यांची भेट घेतली आणि मी आंघोळ करून येतो, तोवर हे सांभाळा असे म्हणून स्वतःची टोपी, मेखला, माळ त्यांच्यापाशी देऊन अतित्वरेने गर्दीमध्ये अदृश्य झाले. पुढे प्रहरभर वाट पाहूनही ते आले नाहीत. गर्दीमध्ये अदृश्य झाले. तेव्हा ही गोष्ट त्यांनी संतांना सांगितली. ती ऐकून ते म्हणाले, तुम्हाला भेटलेले ते ब्राह्मण पांडुरंगच होते, यात शंका नाही. ते तुमच्यासाठी योग्य तेच देऊन गेले आहेत. तो प्रसाद धारण करून तुम्ही कीर्तन करा.
आमचे कान श्रीहरींचे गुणगान ऐकण्यासाठी आतुर झाले आहेत, त्यांना तृप्त करा. त्यांच्या सांगण्यानुसार निंबराजांनी त्या वस्तू धारण केल्या आणि सायंकाळी वाळवंटात कीर्तन आरंभले. ते उत्तरोत्तर रंगत गेले. त्यावेळी स्वतः पांडुरंग बालरूपाने त्यांच्या खांद्यावर उभे राहून त्यांना मोरपिसांच्या पंखाने वारा घालत होते. ते कोणालाही दिसत नव्हते, पण त्यांना मात्र वारा लागत होता. ते कीर्तन चार प्रहर चालले, पण त्या अवधीत कोणालाही आळस व निद्रा आली नाही. गवतीच्या वेळी एक सावकारा पत्नी स्नानासाठी आली. तिने पांडुरंगांना निंबराजांच्या खांद्यावर पाहिले. तशी ती धावतच त्यांच्यापाशी आली आणि पंढरीनाथ दिसतात का ते पाहू लागली, पण ते अदृश्य झाले होते. तेव्हा तिने रडत रडत निंबराजांचे पाय धरले. त्यावेळी लोकांनी तिला रडण्याचे कारण विचारताच तिने सांगितलेली हकीकत ऐकून त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्याची प्रचिती घेण्यासाठी ते निंबराजांपाशी आले, तर त्यांच्या खांद्यावर विखुरलेल्या बुक्कामध्ये प्रभूंची चिमणी पावले उमटलेली दिसली. मग काय विचारता, तिथे वैष्णवांच्या भक्तिप्रेमाला उधाण आले. देवांच्या प्रत्यक्ष दर्शनाने भाग्य लाभले म्हणून लोक त्या सावकार पत्नीला वंदन करू लागले. पौर्णिमेला गोपाळकाला झाला. वारकरी मंडळी आपापल्या स्थानी रवाना झाली. पांडुरंगांना पंढरीत उदास दिसू लागली. भक्तांच्या विरहाने त्यांचा कंठ दाटून आला होता. ते रुक्मिणींना म्हणाले, आता उशीर करून चालणार नाही, तुकारामांच्या भेटीला गेले पाहिजे. मग त्यांनी गरुडांना बोलावले आणि त्यांच्या पाठीवर बसून रुक्मिणीसह देहूकडे निघाले. इकडे तुकाराम महाराज पांडुरंगांची उत्कंठेने वाट पाहत होते. त्यांचा उजवा डोळा लवत होता आणि बाहू घडोघडी स्फुरण पावत होते. या शुभ शकुनांनी त्यांना मोठे समाधान वाटत होते. थोड्याच वेळात आकाशातून पांडुरंग व रुक्मिणी देवी गरुडावर बसून येताच दिसल्या. त्यांना पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी श्रीहरींना आलिंगन देऊन त्यांच्या चरणांना प्रेमभावाने मिठीच मारली.